तिरंगा अमुचा भारतीय झेंडा उंच उंच फडकवू. तिरंगा अमुचा भारतीय झेंडा उंच उंच फडकवू. प्राणपणाने लढून आम्ही शान याची वाढवू. प्राणपणाने लढून आम्ही शान याची वाढवू. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या देशबांधवांनो, सर्वांना माझा नमस्कार. आज आपण येथे देशाचा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी जमलो आहोत. संपूर्ण भारतभर स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. प्रथम सर्वांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. पंधरा ऑगस्ट हा भारताचा राष्ट्रीय सण आहे. आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून स्वतंत्र झाला तो हाच दिवस. या दिवसापासून आपण दरवर्षी स्वातंत्र्य दिन साजरा करतो. इंग्रजांच्या अत्याचारातून मुक्त होण्यासाठी शेकडो स्वातंत्र्य सैनिकांनी लढा दिला. महात्मा गांधी, सुभाषचंद्र बोस, लोकमान्य टिळक, भगतसिंग, मंगल पांडे, राजगुरू, सुखदेव यासारख्या अनेक स्वातंत्र्यवीरांनी भारत मातेला स्वतंत्र करण्यासाठी प्राणांची आहुती दिली. या सर्व स्वातंत्र्यवीरांना श्रद्धांजली अर्पण करूया. आज आपण स्वतंत्र भारतात श्वास घेऊ शकतो तो या स्वातंत्र्यवीरांमुळेच. मित्र हो, आज आपण विकासाच्या मार्गावर वाटचाल करत आहोत. शिक्षण, आरोग्य, तंत्रज्ञान अशा विविध क्षेत्रात प्रगती करत आहोत. पण अजूनही भारतापुढे गरिबी, बेरोजगारी, भ्रष्टाचार, पाणी टंचाई अशा अनेक समस्या आहेत. या समस्यांवर मात करण्यासाठी आपण एकजूट होऊया. आपण सर्वांनी आपल्या देशाचा विकास, देशाची सुरक्षा आणि स्वातंत्र्यासाठी नेहमी तत्पर राहण्याची शपथ घेऊया.
शेवटी एवढेच म्हणावेसे वाटते, स्वातंत्र्याचा ध्वज फडकतो, सूर्य तळपतो प्रगतीचा. स्वातंत्र्याचा ध्वज फडकतो, सूर्य तळपतो प्रगतीचा. भारतभूच्या पराक्रमाला आमुचा मानाचा मुजरा. भारतभूच्या पराक्रमाला आमुचा मानाचा मुजरा. जय हिंद, जय भारत. धन्यवाद मित्रांनो.